माईक कुंकड असते, मी कुंकड असते, माझा माईक का?
माती माती टाका.
हे काय माती टाकतो की आणि पूर्ण खडा कशाची एक नंबर असाच खडा माझा आहे, लागतो ना खड्याच्या बाबतीत.
पाय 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 पाय.
तुला दाखवा मेन माणूस आहे. काढी.
फक्त एक दोन मिनिटात म्हणजे आपल्याला हे करता येते सगळं.
चिंच.
त्याला काय आपल्याला टिक मार्क करायचे.
ब्राईटनेस वाढवता का?
हो, वाढवते. आणखी एक करू, थांबा.
पाठ फिरवली ती झाडं राहणार आहेत का? त्याचं कसं पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे ह्याचं?
पाठ पावसाने जरी पाठ फिरले असले तरी आम्ही यांचं पाण्याचं नियोजन अगोदर केलेलं आहे. ग्रामपंचायत जलजीवन मिशनमध्ये आमच्याकडे पाण्याची टाकी तयार झालेली आहे. त्या टाकी ब- प- भरून पाणी ठेवलेलं आहे आम्ही आणि सगळ्या झाडाला आम्ही ठिबक सिंचन केलेलं आहे. ठिबक सिंचनद्वारे पाणी सध्या आमचं पाणी ठिबकला चालू झालेलं आहे लगेचच. आमचं झाडं रोपं लावत आले की आम्ही दुपारी पाणी चालू करणार आमच्या झाडाला सगळ्या ठिबकने.
एखादं झाड जर खराब झालं तर त्यानंतर त्याचं नियोजन कसं असणार आहे?
जर एका झाड जर खराब झालं तर माझ्याकडं तीन हजार तीनशे रोपं आलेले आहेत. दहा टक्के रोपं शासनाने ज्याला दिले आहेत, त्या रोपातून दहा टक्के रोपं आम्ही नंतर त्या ठिकाणी लावणार आहेत. जर एखादं झाड गेलं नसेल तर आम्ही सीताफळ, रामफळ, कडुलिंब, चिंच अशी जी चिंचुकी जी आहेत ती बिया आम्ही जमा करून ठेवल्या अगोदरच करंजाच्या. ती आम्ही त्या बिया बिया त्या ठिकाणी डोबणार आहेत लगेच ओल्या ठिकाणी आमच्या, आणि रोपही लावणार आहे जर गेलं तरी.
झाडंही आहेत.
जिल्हाधिकारी
नमस्कार, मी अमृता पाटील, सहाय्यक कृषी अधिकारी, मौजे अंबेजवळगा. आज येथे हरित धाराशिव अभियानांतर्गत वृक्षारोपणाचा लागवडीचा कार्यक्रम चालू आहे. तरी आम्ही प्रथम दहा गुंठे जागा एकदम चांगली नांगरून वगैरे साफसूफ करून व्यवस्थित शेणखत वगैरे मिसळून दहा गुंठे दहा गुंठे असावे म्हणून मान नाही म्हणून आम्ही बारा गुंठे जागा तयार करून घेतली आहे. आणि बारा गुंठ्यामध्ये आम्ही तीन हजार एक बाय एक मीटरचे तीन हजार बॉक्स तयार करून घेतले आणि त्या बॉक्समध्ये नंतर जिगजॅग पद्धतीने घनदाट वृक्ष लागवड करण्यासाठी एका बॉक्समध्ये साठ साठ सेंटीमीटर अंतराचे तीन त्रिकोण पॉईंट टाकून प्रत्येक ह्याच्या वेगवेगळे खड्डे खांदून तीन हजार खड्डे तयार केले आहेत. आणि त्या तीन हजार खड्ड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावलेले आहेत. एका खड्ड्यामध्ये जर उंच वाढणारं झाड असेल तर जो दुसऱ्या खड्ड्यामध्ये एक खुरटं रोप आणि तिसऱ्या खड्ड्यामध्ये फूल किंवा फळवर वेलवर्गीय झाड लावलेले आहे, जेणेकरून प्रत्येक झाड एकमेकांना सूर्यप्रकाशासाठी स्पर्धा करेल. आणि अशा पद्धतीनं आज आम्ही तीन हजार झाडे पूर्ण लावून त्याचे क्यू आर कोड वगैरे स्कॅन करून आम्ही तयार करणार आहोत. आणि त्याच्यासाठी तलाठी मॅडम आहेत, ग्रामसेवक आहेत, मी स्वतः आहे आणि गावातील सगळे ना प्रतिष्ठित नागरिक आहेत, उमेदच्या महिला आहेत, आरोग्य सेविका आहेत, बचत गटाच्या महिला आहेत आणि सगळे आजी माजी कर्मचारी आहेत आणि भरपूर प्रमाणात लोकसहभाग आहे, शाळेचा विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही वेगवेगळे झाडे लावून हे झाड एक पेड माँ के नाम ह्या पद्धतीने आम्ही प्रत्येकाला सांगितलं की ते जो जो वृक्ष लावेल तो त्यांनी एक पेड माँ के नाव लावल्यामुळं ते पेड त्यांनी व्यवस्थितच लावला पाहिजे. आणि अशा पद्धतीने आम्ही सगळी झाडं लावून व्यवस्थित त्याचं संगोपनही करू. एक पेड माँ के नाम.
झाडं लावतोय, हे जी झाडं लावतोय त्याच्यामुळे एक सायंटिफिक पद्धत आहे. त्याच्यामुळे हे झाड झाडे जगण्यासाठी स्वतः स्पर्धा करणार, कारण वृक्ष एका साईडला आहे, त्याच्यानंतर एक झुडपवर्गीय आहे, त्याच्यामुळे ते स्वतः स्पर्धा करण्यासाठी एक शास्त्रीय पद्धत वापरली आहे. त्याच्यामुळे ते स्वतःसुद्धा जगण्यासाठी आणि तसे आपण जे स्थळ निवडलं आहे ते पण ना गायरानातलं आहे, गायरानातलं असल्यामुळं त्याच्यावरती अधिक शेती वगैरे झालेली नाही. त्याच्यामध्ये स्वतःचा स्वतःचे न्यूट्रिएंट व्हॅल्यू आधीच आहे, त्याच्यामध्ये आपण खत पण शेणखत टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आधी त्याचा कस वाढवण्याचा आपण भर भरपूर प्रयत्न केला आहे. आणि त्याच्यानंतर जसं मॅडम म्हणलात पाण्याची टाकी जवळच आहे आणि आपल्या माती नमुने मॅडमनी, कृषी सहाय्यक मॅडमनी माती नमुन्याचं प्रश परीक्षण करून त्याच्यानुसार आपण हे स्थळ निवडण्यात आलेलं आहे.
हां हां.
त्याच्यामुळे झाडं जगतील ह्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. तिन्ही मोस तिन्ही विभागांनी ते प्रयत्न केला आहे त्यासाठी.
ठीक आहे, thank you.
अ, नमस्कार. अ, या ठिकाणी हरित धाराशिव अंतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर यामध्ये आमच्या गटातील महिला उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत अ, अभियान आमच्या गावामध्ये कार्यरत आहे. तर मी सी आर पी आहे आणि आमच्या गटातल्या सर्व महिला जास्तीत जास्त अ, आम्ही इथं आणून त्या महिलांना वृक्षारोपण त्यांच्याकडून करून घेतलेलं आहे. आणि उत्स्फूर्त
कशा पद्धतीनं झाडं लावण्यात आलेली आहेत?
अ, झाडे म्हणजे जिगजॅग पद्धतीने लावलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारची झाडं अ, लावलेली आहेत.
किती महिलांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे उमेदच्या तुमच्या?
सत्तर ते ऐंशी महिलांनी सहभाग घेतला यात.
या ठिकाणी कुठली कुठली झाडे लावण्यात आली आहेत?
या ठिकाणी चिंच, रामफळ, त्यानंतर लिंबू, पेरू, आवळा, त्यानंतर आपलं बाबूळ आणि कडे कडुलिंब, चिंच.
नाव काय आपलं?
माझं नाव अंजुम जलाल शेख, मी सी आर पी आहे अंबेजवळगे गावामध्ये.
ठीक. मॅडम,
माझं नाव उर्मिला अशोक कांबळे, मी अंगणवाडी मदतनीस आहे. आमच्या अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीस सगळ्या कालपासून झाडं ट्रॅक्टरमध्ये ठेवण्यापासून खड्डे घेईपर्यंत झाडं लावण्यापर्यंत कामं सगळं करतो आहे. झाडाची नावं आहेत सीताफळ आहे, रामफळ आहे, चिंच आहे, कडुलिंब आहे, परत तरवट आहे. सतरा प्रकारचे झाडं आहेत. हे असं आम्ही कालपासून काम सगळं करतो आहे.
मी देवशाला गणेश कदम, मानसगाव येथील एकशे आठचे कार्यकर्ते आहे. आणि इथे आम्हाला म्हणजे मॅडमनी इथं निरोप दिलेला होता गुंजेवाडी येथे म्हणजे वृक्षारोपणासाठी. तर इथे सतरा प्रकारचे वृक्ष आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून म्हणजे लावायला चालू केलेले आहेत. काही बायका असे खड्डे कांतायत, काही बायका असे म्हणजे रोपं लावतायत. येत आवळा, लिंबू, पिंपळ, बेल, परत कडुलिंब, पेरू, सीताफळ, रामफळ अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडे आम्ही लावतो.
सगळेजण एक एक सांगा बरं काय काय केलं.
मी विजया दिलीप मोरे, सोनेगाव, अंगणवाडी कार्यकर्ती. आम्हाला कालच देशमुख मॅडमचा निरोप आला की तुम्ही गुंजेवाडीला जावा आणि हरित धाराशिव आपल्याला ही योजना राबवायची आहे. याच्यामध्ये सतरा प्रकारची झाडे आहेत. चिंच, लिंबू, आवळा, पेरू, सीताफळ आणि लिंबोणीचे झाड, बेलाचे झाड, सतरा प्रकारचे झाड. याच्यामध्ये पूर्ण लोकांनी सहभाग घेतला. बचत गटाच्या महिला, अंगणवाडीच्या महिला, मदतनीस.
तुमच्याकडे काय जबाबदारी देण्यात आली होती, काय केलंय तुम्ही?
आमच्याकडे जबाबदारी सहा वाजता इथे येणे आणि प्रथमतः आल्यानंतर राष्ट्रगीत घेण्यात आले. याच्यामध्ये सगळे हजर होते शिक्षक, ग्रामसेवक साहेब, राठे साहेब, पुन्हा अंगणवाडी कार्यकर्त्या. राष्ट्रगीत झाल्यानंतर सर आम्ही इथं पूर्ण झाडाचे असे महिलांची रांग करून झाडे लावण्यात आले. आता नंतर खड्डे घेतलेले आहेत, याच्यामध्ये पिशवी कापून ते झाडं त्याच्यामध्ये लावण्यात आले.
भानसगाव, अंगणवाडी क्रमांक एकशे नऊ. सहा वाजल्यापासून आम्ही आलो तिथं झाडं लावण्यासाठी. राष्ट्रगीत झाण्यात आले आणि कालपासून मॅडमचा फोन आला की सहा वाजल्यापासून हजर राहायचे रेशीम मॅडमचा.
अं, काय केलंय तुम्ही आज या ठिकाणी सकाळपासून?
अ, झाडे लाव राष्ट्रगीत केले आणि अ, झाडे लावण्यात आले आणि खड्डे घ्यायला चालू आहेत. आज दिवसभरात काम इथं चालू आहे आज.
हां हां.
आणि सगळ्या झाडाचे प्रकारचे झाडं आहेत. सीताफळ आहे, लिंबूची झाडं आहे, रामफळ आहे, सगळी भरपूर दहा पंधरा अठरा प्रकारचे झाडे आहेत. चिंच आहे.
ठीक
त्याला दिवसभर काम करण्यात येईल आज.
ठीक आहे.